राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणी बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बैलपोळा सण उत्साहात साजरा केलाय. या सणानिमित्त शेतकऱ्यांनी सर्जराजाला सजविण्यासाठी सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारात गर्दी केली. मात्र महागाईनं कळस गाठला होता. यंदा मोठ्या प्रमाणात पावसाच्या आगमनाने बैलपोळ्यासाठी शेतकऱ्यांमध्ये उत्साह होता. पण बैलपोळ्यासाठी लागणाऱ्या साहित्याच्या दरात 10 ते 15% वाढ झाल्यानं यंदाच्या पोळ्याला महागाईचा चटका बसला. पोळ्या सणानिमित्त देवळाली प्रवरा येथे बैलांबरोबरच ट्रॅक्टरची देखील मिरवणूक काढण्यात आली. देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे आणि धनश्री नवाळे यांच्या हस्ते बैलांचं पूजन करण्यात आलं. शहरात विविध ठिकाणी बैलपूजन करण्यात आलं. तर शेतकरी राजानं सजवलेले सर्जा राजा गावातील हनुमान मंदिरासमोर सायंकाळी गावातील हनुमान मंदिरासमोर आणून गावात मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत डीजे, ढोलताशा, बँड पथक आदींचा सहभाग होता. यावेळी बैलांचं पूजन करत पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. यावर्षी समाधानकारक पाऊस झाल्याने बळीराजाने आनंदात आपल्या लाडक्या सर्जाराजाचा सण महागाईचा विचार न करता उत्साहात साजरा केलाय. प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.